भरधाव वेगाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार वनरक्षक जागीच ठार झाल्याची घटना 3 जून रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास एटापल्लीपासून 2 किलोमीटर अंतरावर आलापल्ली मार्गावरील बाबा का ढाबासमोर घडली. मनोज नरोटी, राहणार घोटसूर असे मृतकाचे नाव. प्राप्त माहितीनुसार मृतक वनरक्षक मनोज नरोटी हा आपल्या दुचाकीने आलापल्लीवरून एटापल्लीकडे येत असताना समोरून येणाऱ्या ट्रकने त्याच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. मोटरसायकल चालकाच्या डोक्यावरून ट्रक जाऊन डोक्यातला मेंदू बाहेर पडला. पोलिसांनी पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनाकरिता एटापल्ली ग्रामीण रुग्णालयात पाठवले. पुढील तपास पोलीस निरीक्षक कुकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे व म्हेत्रे हे करत आहे. दरम्यान एटापल्ली व आलापल्ली मार्गावर वाढत्या अपघातामुळे आता चिंता व्यक्त केली जात आहे.